दहिवडीतील तहसील कार्यालयात मुख्यमंत्री माजी लाडकी बहीण योजनेच्या अशासकीय समितीच्या मानखटावचे अध्यक्ष अप्पासाहेब पुकळे यांच्या अध्यक्षतेखाली बैठक संपन्न झाली या बैठकीला तहसीलदार विकास अहिर गटविकास अधिकारी प्रदीप शेंडगे बालविकास प्रकल्प अधिकारी शंकर इंगळे दहिवडी नगरपंचायतीचे मुख्याधिकारी प्रदीप घाडगे म्हसवट मुख्याधिकारी सचिन माने अंगणवाडी पर्यवेक्षिका सुप्रिया इनामदार यांच्यासह या अशासकीय समितीचे सर्व सदस्य उपस्थित होते यावेळी आप्पासाहेब पुकळे यांनी अशासकीय समितीच्या सदस्यांना विविध सूचना केल्या यावेळी ते काय म्हणालेत पाहूया सविस्तर आज मुख्यमंत्री माजी गाडकी बहीण या योजनेअंतर्गत पावकास्तरीय समितीच्या उपस्थित सर्व सर्वसदच्या उपस्थित मीटिंग पार पडली या मिटींग मध्ये तालुक्यातील आपल्या मात तालुक्यातील प्राप्त एकूण झाले होते लाभार्थी आणि अकराशे छप्पन आपण त्यांना पाठिरता आपला विषय केला तात्पुरता तात्पुरत आहे पत्रेश्टु पत्रेश्टु कराल ते स्वतः पद्धती कागदपत्र आपण परत करायला सांगितले मुख्यमंत्री माझे लाटकी भाई आहे प्रथम मी या मालकाटा विधानसभा मतदार मतदारसंघाचे आमदार माझे जयकुमार गोरे भाऊ यांच आभार मानतो त्यासाठी कि प्रत्येक जिल्ह्याला किंवा प्रत्येक विधानसभा मतदारसंघात स्वतः स्थानिक आमदार या कमिटीचे पदसुद्धा अतिशय आहे प्रत्येक माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला या पदावर काम करण्याची संधी दिली त्याबद्दल त्याबद्दल मी प्रथम मान्य आमदार देकुमार गोरेबाबत त्याचबरोबर जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय शंभूराजी देसाई साहेब त्याचबरोबर आमच्या पक्षाचे नेते माननीय आम आमदार माजी मंत्री भागराव जानकर साहेब आणि सर्व पक्षाचे पदाधिकारी या सर्वांचं मी पुन्हा एकदा आभार मानतो की त्यांनी मला या पदावर काम करण्याची संधी दिली आणि इथून पुढे सुद्धा या बैठकीमध्ये समितीत मी सर्वांना सर्व सदस्यांना सूचना केले की आपल्या या मतदारसंघातील या योजनेपासून कोणीही या लाभात वंचित राहतात कामाने ज्या काही तात्थिक्ड सगळ्या असणार आहे त्या सर्व्हरच्या आधार कार्डच्या पॅन कार्डचा किंवा बँकेचा बँकेला सुद्धा आत्ताच आदेश दिले की जेरो बॅलन्स आपण अकाउंट ओपन करू सर्वांना समाविष्ट करून घेण्यासाठी आपण सर्वांनी गोभीर प्रयत्न करूया आमच्या खबर गावाकडची या चॅनेलला सबस्क्राईब करा लाईक करा आणि आमचे व्हिडिओ शेअर करा धन्यवाद